नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बॅक साईडला ब्लाऊजला हुक लावण्यासाठी कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करावं ते, आणि शिवाय सुंदर असा डीप नेक गळ्याचं कटिंग करण्याची ही पद्धत पाहणार आहोत. आता बऱ्याच वेळा काय होतं की डीप नेक गळा तर कटिंग केला जातो पण शोल्डर उतरतं, तर ते उतरू नाही म्हणून गळ्याचं कटिंग आणि मेजरमेंट कसं घ्यावं हे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब न करता जाऊ नका. तर चला, उंची आहे इथं 15.5 इंच, शिलाईनंतर 14 इंच होईल. चेस्ट साईज 40 म्हणजे 40चा चौथा 10 इंच. गळा रुंदी मी घेतलेली आहे 2.5 इंच, खालच्या बाजूनही 2.5 इंचावर मार्क केलेला आहे आणि हा बॉक्स आखून घेतलेला आहे, जसं की आपण रेग्युलर ब्लाऊजचं गळ्याचं मार्किंग करताना करतो. परंतु इथे आपल्याला डीप नेक बनवायचा आहे, कारण इथे डीप नेक गळा बनवून बॅक साईडला हुक लावायचे आहेत आणि प्लस त्यावरती लेस लावून सुंदर डिझाईन पण बनवायचे आहे. तर पहा, मी इथे डीप नेक बनवण्यासाठी 3.5 इंचावरती असं खालच्या बाजूने मार्क केले आणि हा पॉईंट वरच्या पॉईंटला जुळवून घेतलेला आहे. तर किती होईल, 2.25 इंच. आणि अशा पद्धतीने थोडासा खालच्या बाजूने आकार देऊन घ्यायचा आहे, बाहेरच्या बाजूने जी रेष आहे त्या रेषवर, आणि हा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही डीप नेकचा आकार दिला तर तुमचा गळा कधीच उतरणार नाही. कितीही डीप नेकचा ब्लाऊज तुम्ही शिवा पण गळा उतरणार नाही आणि दोरी लावण्याची गरज पडणार नाही. तर चला आपण घेऊया गळ्याची कटिंग करून आणि मग पुढचा पार्ट पाहूयात. आता इथे तुम्ही कॅनव्हास जर वापरणार असाल तर कॅनव्हासचंही याच पद्धतीने मार्क करायचा आहे आणि 1 इंचाचं मार्जिन सोडून त्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. पण मी इथे कॅनव्हास नाही लावणार, कारण मी इथे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर गळ्याच्या कडेने लेस लावणार आहे, त्यामुळे इथं कॅनव्हास नाही लावला तरी चालेल. पण तुम्ही जर कॅनव्हास लेस लावणार नसाल तर तुम्ही इथे कॅनव्हास वापरा, म्हणजे गळा व्यवस्थित बसेल. तर आता मी ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने आपण कटिंग केलेलं अस्तरचा गळा आहे तो सुईच्या बाजूने ठेवलेला आहे आणि बरोबर 1/4 इंच मार्जिन घेऊन पूर्ण गळ्याला शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, शिलाई अगदी काळजीपूर्वक व्यवस्थित मारायची आहे. ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड कुठंही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि पूर्ण जसं मार्किंग आहे त्या मार्किंगवरतीच शिलाई मारायचं आहे, कमी जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर गळ्याचा आकार पूर्ण बिघडेल. तर मार्किंग करून शिलाई मारून झाली की बाजूला 1/4 इंचाचं मार्जिन ठेवून गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर गळ्याचं कटिंग केल्यानंतर जो गळा आहे त्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत, म्हणजे गळ्याचं जे अस्तर आहे ते इझिली आतमध्ये फोल्ड होईल आणि शिलाई मारताना त्रास होणार नाही. आता हे अस्तर पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही ते प्रेस करून घेऊ शकता.
किंवा मग दापटीप देऊन घेऊ शकता. तर मी इथे दापटीप मारणार आहे, शिलाई नाही मारणार. तर इथे पहा, गळ्याला दापटीप मारतानाही व्यवस्थितच मारायचे आहे. खालचं अस्तर आणि वरचं ब्लाउज पीस व्यवस्थित झालं आहे की नाही ते पाहायचं आहे आणि मग योग्य फिनिशिंगसह पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण अस्तरवरती जे कटिंग केलेलं आहे ते व्यवस्थित चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक्स्ट्राचं कापड कट करून घेतल्यानंतर आपण जसं रेग्युलर ब्लाऊजला टक्स घालतो त्या पद्धतीने टक्स घालायचे आहेत आणि कमरेला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर टक्स घालण्यासाठी मी आपण जसं शिलाई मार्जिन सोडून मध्य काढतो त्या पद्धतीने मध्य काढलेला आहे आणि दोन्ही बाजूने 4.5 इंच रुंदीचं 4.5 इंच उंचीचा टक्स घेतलेला आहे आणि खाली अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन हा टक्स घालून घेतला आहे. त्यानंतर इथे 1.25 इंच रुंदीची पट्टी घेतली आहे आणि जेवढी कमरेची लांबी आहे तेवढी तुम्ही पट्टी घ्यायची आहे. एका बाजूने पट्टीला फोल्ड करून शिलाई मारायची आहे. नंतर ती पट्टी ब्लाऊजच्या सुईच्या भागावर ठेवायची आहे. ही पट्टी 1/4 इंच शिलाई मार्जिनवर जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पट्टी पुन्हा फोल्ड करून बाहेरच्या बाजूने घ्यायची आहे. ब्लाऊजचं जे कापड आहे ते पट्टीच्या आतमध्ये जाईल या पद्धतीने दापटीप मारून शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून त्यावरती 5 नंबरची शिलाई मारायची आहे. नंतर ही तुम्ही हात शिलाई केली की काढून घेऊ शकता. आता गळा पूर्ण ब्लाउज शिवून झालेला आहे. आता हा गळा बरोबर सेंटरला कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने बॅक साईडला ज्यावेळेस तुम्ही हुक लावणार आहात ना त्यावेळेस अगोदर गळा ब्लाउज आणि पूर्ण शिवून घ्यायचं आहे. टक्स वगैरे कमरपट्टी सर्व जोडून घ्यायचं आहे. नंतर गळा सेंटरला कट करायचा आहे आणि मग तुम्ही इथे हुकपट्टी आयपट्टी लावू शकता. आता हे ओपन अस्तर मी शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर हुकपट्टीसाठी आणि आयपट्टीसाठी मी 2 पट्ट्या घेणार आहेत. त्यासाठी मी जेवढी उंची आहे ते हुक आयची त्यापेक्षा 1 इंच कापड एक्स्ट्रा घेतलेला आहे. अंदाजे 3 इंच रुंदीची ह्या पट्ट्या आहेत आणि दोन्ही पट्ट्यांना खालच्या बाजूने क्वार्टर क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घेतली आहे. त्यानंतर ही पट्टी डाव्या बाजूने वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि मग हिला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे ही हुक पट्टी असणार आहे. तर ही पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आहे. हे पहा, आधी एकदा घडी करायची, नंतर ही अशी डबल घडी करून ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आहे. थोडंसं सेट करायचं आहे, वरचं कापड एक्स्ट्रा असेल तर कट करून घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने हुक पट्टी आपली तयार होईल. तिला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने रफ करून घ्यायचं आहे, म्हणजे हुक अडकवल्यानंतर ते निघणार नाही.
त्यानंतर आता आपण आय पट्टी बनवणार आहोत. तर आय पट्टी बनवण्यासाठीही ब्लाऊजच्या आतल्या बाजूने ही पट्टी ठेवायची आहे आणि नंतर ही जोडून घ्यायची आहे. आता आय पट्टी बनवताना ही पट्टी आतल्या बाजूने ठेवायची आणि मग बाहेरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचे आहे. आय पट्टी आणि हुक पट्टी बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला सविस्तरमध्ये पाहायचा असेल तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सावकाश सोप्या पद्धतीत समजून सांगेन. आता इथे आय बनवून घ्यायचे आहेत. ही अशा पद्धतीने पट्टी पहा, इथे मी अर्धा इंच बाहेरच्या बाजूने ठेवलेली आहे आणि ही पट्टी अशाच पद्धतीने ठेवायची असते. त्यानंतर हिला शिलाई मारून घ्यायची आहे आणि इथे आय बनवून घ्यायचे आहे. तुम्ही 4 किंवा 5 आय बनवू शकता. तर आता इथे मी 4 आय बनवणार आहे. याच पद्धतीने तुम्ही बॅक साईडचं हुक आणि आय पट्टीचा ब्लाऊजचं स्टिचिंग करू शकता. तर चला, एवढं इथपर्यंत समजलं असेल तर पुढचा पार्ट पाहूया. आता इथे आपण ब्लाऊजला अजून थोडंसं डेकोरेट बनवण्यासाठी ब्लाऊजला आपण सुंदर अशी लेस वापरणार आहोत. तर ब्लाऊजवर मॅचिंग अशी मी पाणी कलरची लेस घेत आहे आणि ती लेस आपण ब्लाऊजला लावणार आहोत. तर आता इथे गळा चेक करायचा आहे, एकदम परफेक्ट आलेला आहे. तर आपण लेस लावताना थोडंसं मार्जिन सोडून पूर्ण गळ्याला लेस जोडून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून अवश्य सांगा. आवडले असल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता लेस एका बाजूने जोडल्यानंतर दुसऱ्या बाजूने ही जी समोश्याची बाजू आहे त्या बाजूनेही शिलाई मारून घ्या, म्हणजे लेसचं जे टोक आहे ते उचकल्यासारखं वाटणार नाही. जिथे आपण हुकचं आय बनवलेलं आहे तिथे मी लेस लावलेली नाही. दुसऱ्या बाजूनेही जिथं हुक लावणार आहोत आपण त्या बाजूने लेस लावून घ्यायची आहे. म्हणूनच आपण सुरुवातीला गळा पूर्ण गळ्याचा भाग, बॅक साईडचा भाग शिवून झाल्यानंतर लेस जोडली नव्हती. फक्त जिथे आय बनवायचा होता तिथे आपण जागा ओपन ठेवण्यासाठी आपण पूर्ण ब्लाऊजला लेस जोडल्यानंतर, पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर लेस जोडलेले आहे. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचेही मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. एकदा आपण ब्लाऊजचा फायनल लुक पाहूया. मी इथे ब्लाऊजला पिन लावून घेते, म्हणजे ब्लाऊज एकदम कसा झाला आहे तुम्हाला व्यवस्थित कळेल आणि इथे वाटणारसुद्धा नाही की ब्लाऊजला बॅक साईडनं हुक आहे, तेवढा सुंदर फिनिशिंग ब्लाऊजला आलेला आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.